आजचा व्हिडिओ असा सहज. हे बघा, साईडला काजवा आहेत. मग हे अंदाज लावलेले आहेत, म्हणजे अजून का तोर आला नाही. कसं वाटतं ते बघा, सांगा. मस्तपैकी आहे कोकणातलं वातावरण, सुंदरगार आहे. थंडी खूप पडत आहे, ते मला वातावरण एकदम आहे थंडगार. हे बघ कसं वाटतंय ते सांगा आजचा. हे बघ काजू आहेत आणि हे इकडनं गाडी जायला रस्ता आहे आणि तिकडे वाडे आहे दुसरी. हे बघा, हे साईडने कसं वाटतं ते बघा, सांगा. आणि गाडी यायला रस्ता आहे इकडनं. बघा मस्तपैकी वाटते, हवेशीर थंडीगार वाटते. आता ऊन आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळ झाले की गारवा लागतो 3-4 नंतर, मग 4च्या दरम्यान. बघा, हे बघा कसं आहे एकदम. हे गाव आता मस्त की इकडं घरे आहेत साईडला, कोकणातली कौलारू घरे आहेत. हे बघा कसे आहेत मस्तपैकी. आणि हा आपला सहज व्हिडिओ काढतोय. चला आता आपण व्हिडिओ काढीत पुढे पुढे जाऊया. हे बघा, हे भात झोडल्याची आडवी पेंडा. हे बघा कसं वाटते ते मस्त की हवेशीर. हे कोकणात असे खूप बघण्यासारखं आहे कोकणातले. बघा कसं वाटते ते वातावरण मस्तपैकी. हे बघा पाठीचं साईड मस्त वाटतं हवेशीर एकदम सुंदर सुंदर एकदम कोकणातलं सुंदर एकदम मस्त की. हे बघा साईडला घरे पण मस्तपैकी वाटते. चला बस आपला व्हिडिओ इतकाच, जास्त व्हिडिओ काढत नाही. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. चला टाटा बाय बाय. चला.